भारताच्या हवामानावर परिणाम करणारे घटक, हा प्रश्न मेन्सला जसंच तसं येऊ शकतो की तुम्ही 10 मार्काला भारताच्या हवामानावर परिणाम करणारे घटक सांगा आणि सध्याचं काय अजून थोडंसं करंटचं एखादा पॉईंट जोडतील. तर कोणकोणते घटक आहेत? हवामान वैविध्याचे कारणे शोधा. भारतात सर्व प्रकारचं वेगवेगळं हवामान का आढळतं त्याचे कारण इथे दिलेली आहेत. पहिलं कारण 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 काय? अक्षांश स्थान. मगाशी काय काल काय सांगितलं तुम्हाला, अक्षांश म्हणजे काय असतात? अक्षय आडवा आहे. अक्षांश स्थान म्हणजे तुम्हाला असं स्थान पाहायचंय भारताचं आडवं, म्हणजे वर आहे की खाली आहे, विषुववृत्तापासून उंच आहे. तर अक्षांश स्थान कसं आहे आपलं? भारताच्या मध्यभागातून कोणतं वृत्त गेलेलं आहे? कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. मग ह्याचा हवामानावर काय परिणाम होतो? ज्या कर्करेषेच्या दक्षिणेस भाग आहे म्हणजे खालच्या साऊथ इंडियन स्टेट्स, दक्षिणेकडची राज्य, ते काय आहेत? उष्ण आहेत. कारण काय सांगितलं तुम्हाला, विषुववृत्त ते कर्कवृत्त या दरम्यान सूर्यकिरण हे लंबरूप पडतात, त्यामुळे उष्णता जास्त असते. आणि कर्कवृत्ताचे जे उत्तरेस आहेत ते थंड आहेत. हे कारण कळलं, याच्यामुळे हवामान बदललं. काय कारण होतं? अक्षांशाच्या दृष्टीने भारताचे स्थान, कर्कवृत्ताच्या वरती, कर्कवृत्ताच्या खाली, वेगवेगळं हवामान. आता दुसरं काय? समुद्र समीपता. समुद्र जवळ असेल तर काय होतं? कोणाला माहिती आहे समुद्राचं महत्व काय आहे? हवामान आल्हाददायक ठेवतं ते. खूप जास्त हिवाळा खूप जास्त थंड नसतो आणि उन्हाळा खूप जास्त गरम नसतो. जे समुद्र किनाऱ्याची शहरं आहेत त्यांच्यामध्ये. कधी पाहिले मुंबईकर पुण्यात आल्यावर त्यांना थोडी सुद्धा थंडी सहन होत नाही. कारण तेच असतं की थंडीही जास्त कडक नसते तिथे आणि उन्हाळाही जास्त गरम नसतो. त्यामुळे समुद्र समीपता हे एक कारण आहे हवामानाचं परिणाम. किनारपट्टीवर दमट हवामान असतं आणि आतल्या भागात कोरडं हवामान असतं. आपल्याकडे जसं जसं आतमध्ये जात जाऊ आपण विदर्भाकडे तर हवामान कोरडं होत जातं आणि मुंबईकडे दमट हवामान. दमट हवामान असल्यामुळे उष्णता वगैरे शोषून घेतं, आल्हाददायक वातावरण राहतं. ठीक आहे. अजून एक असतं समुद्राचं कार्य, प्रदूषण पण कमी करतं. खारे वारे, मतलई वारे, हे पण तुम्ही शिकणार आहात नंतर, की रात्री कोणते वारे वाहतात, दिवसा कोणते वारे वाहतात. त्यामुळं पूर्ण हवा बदलती समुद्र किनाऱ्यावरची, पूर्ण हवा समुद्राकडे जाती आणि एक लेअरच चेंज होती. हे आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे काय होतं, प्रदूषण जे काही झालेलं असेल दिवसा तर रात्री समुद्राकडे जातं. ओके, आता पुढचं उंची व पर्वतरांगा. आता कसं हिमालयाचा प्रभाव मगाशी सांगितलं, थंड वारे अडवतो हिमालय. त्यामुळे भारतातले जे वरती नॉर्थ इंडियन स्टेट्स आहेत त्या मध्य आशियाकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांपासून हिमालय बचाव करतो त्या राज्यांचा. नाहीतर ते राज्य पण आता बर्फाच्छादित असते जर हिमालय नसता मध्ये तर. ठीक आहे. पुढचं आता वारे व समुद्र प्रवाह. मोसमी वारे पावसाचे प्रमुख कारण. भारताच्या हवामानाचं एक अजून वैशिष्ट्य म्हणजे मान्सून प्रकारचे हवामान.
असे जगात खूप कमी प्रदेश आहेत जिथं मान्सून प्रकारचं हवामान आढळतं. भारत म्हणजे भारतीय उपखंड पूर्ण, मग पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार आणि ऑस्ट्रेलियाचा काही भाग, साऊथ ईस्ट एशियाचा थोडासा भाग, इथेच फक्त मान्सून प्रकारचं हवामान आढळतं. मान्सूनचा अर्थ काय असतो माहितीये? जे पाणी घेऊन येतात, पूर्ण सीझनली चेंज होणारे वारे, त्याला मान्सून वारे म्हणतात. एकदा येतात, पाऊस पाडतात आणि परत रिटर्न जातात आणि परत पुढच्या वर्षी येतात. हे एक वैशिष्ट्य आहे मान्सून वारे असल्यामुळे पावसाचे प्रमुख कारण आहे ते भारतातल्या. आणि पुढचं काय, स्थलाकृती म्हणजे टेरेन कसं आहे, उंची, उतार कोणत्या बाजूला आहे, त्यानुसार सुद्धा हवामान बदलतं. उदाहरणार्थ सह्याद्रीच्या समुद्राकडच्या भागात पाऊस जास्त पडतो, कारण वारं अरबी समुद्रावरून बाष्प घेऊन येतं आणि सह्याद्रीचा डोंगर लागला आणि चढायला जसं जसं वरती लागतं वारे, तर ते काय होतात, पाणी का तिथून पाऊस का पडतो, जसे जसे सह्याद्रीची पर्वतरांग वारे चढायला लागतात. कोणाला माहिती आहे? कमेंटमध्ये सांगा. हे फिजिक्सचा कन्सेप्ट आहे. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी का कमी होती ढगांची जसं जसं उंचीवर ढग जातात. अशा संकल्पना क्लिअर असल्या ना मग तुम्हाला लगेच कळेल की परत ज्यावेळी टोकावर पोहोचतात तर पर्जन्य छायेचा प्रदेश का निर्माण झालेला आहे, कारण की पाणी पूर्ण नसतं. नंतर परत मग त्यांची पाणी धरण्याची क्षमता वाढत जाते आणि मग पुढे विदर्भ साईडला पाऊस पडतो. आहे माहिती कोणाला? काय होतं जसं जसं वरती जाईल तसं तसं तापमान वाढेल का कमी होईल, किंवा दाब वाढेल की कमी होईल? तुम्ही जे आता सगळे आहेत समोर बसलेले किंवा ऑनलाईन पाहतायत, हा कन्सेप्ट नीट समजावून घ्या की उंचीनुसार वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, जलधारण क्षमता कशी कमी जास्त होते आणि त्याच्यामुळे पावसाचं आहे, त्याला प्रतिरोध पर्जन्य म्हणतो तो. प्रतिरोध म्हणजे हा रोध आला, इकडून समुद्र आहे हा पूर्ण आणि इथून वारं वाहत आहे. आता काय झालं, हा पर्वत आला मध्ये, वारं हळूहळू वरती चढायला चालू होईल आणि इथे या उतारावर, कोणत्या पश्चिमेच्या उतारावर सर्व पाऊस पडतो, कारण वरती जाईल तसं काय होतं, दाब कमी होत जातो, त्यामुळे काय होतं, व्हॉल्यूम वाढत जातं आणि पाऊस जे पाणी असतं ते वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी होती आणि पश्चिमेकडच्या भागाच्या उतारावर पडतं. जसं जसं इथे जाईल तोपर्यंत पूर्ण शुष्क झालेलं असतं ढग आणि नंतर इथून या बाजूला गेल्यावर पाणी नसते, त्यामुळे तो पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. ज्यावेळी महाराष्ट्राच्या भूगोलाचा मॅप येईल त्यावेळी तुम्हाला हे कळेल की पावसाचं प्रमाण कसं कसं पश्चिम किनारपट्टीवर खूप जास्त आहे आणि कसं कमी होतं आणि परत विदर्भाच्या बाजूला वाढत जातं. ठीक आहे.
ओके, ढग हलके होतात. हलके होतात अशा भाषेत नाही, आपल्याला थोडंसं फिजिक्सच्या भाषेत बोलायचंय. ढग हलके होतात म्हणजे काय होतं? व्हॉल्यूम वाढतं का कमी होतं? या भाषेत बोलायचंय. ठीक आहे, हे हा एक समजला. हे पण येणार आहे पुढे आपल्याला, ज्यावेळी 11वीचं घेणार आहेत ना त्यावेळी सगळे पावसाचे प्रकार कोणते कोणते आहेत, कोणत्या कोणत्या याच्या कशानुसार पाऊस पडतो, विषुववृत्तीय पाऊस कसा दररोज दुपारी पडतो, हे सगळे प्रकार आपल्याला घ्यायचे आहेत. खारे वारे, मतलई वारे, आता जे म्हटले तुम्हाला. तुम्हाला हवामानाचं हे परिणाम करणारे घटक कळले. हे एकदा नीट परत एकदा बघा. अक्षांश स्थान, समुद्राची समीपता, उंची व पर्वतरांगा म्हणजेच हिमालय, नंतर वारे व समुद्र प्रवाह आणि स्थान कसं आहे, पर्वत आहे, पठारे की मैदान आहे, त्याच्यानुसार हवामान बदलतं.